उंदराच्या जाळ्या टाकायला गॅरेजवर गेलो होतो आणि उंदरामुळे गाड्याचे असे पण हाल होते हे आज दिसून आलं. तुमच्या घरी पण गाडी आहे का? मग व्हिडिओ तुमच्यासाठी. तर जय हरी मंडळी, मी तुमचा सर्वांचा गावाकडचा माणूस म्हणजे Shubham Mahale. बरेच दिवसापासून घरच्यांचे बोलणे खाऊन खिशातले अवघे साठ रुपये कमवले आणि हे असं काळूपासून बाळूमध्ये रूपांतर करून घेतलं. आणि या गड्याला काय झालं का नो, असं काही गाणं म्हणलं, गाणं ऐकून मीच आरबळलो आणि त्याचं गाणं मीच काय ऐकू म्हणून तुम्हाला बी ऐकतो. ऐका.
तंबाखू इकडं न तिकडं थुकून घे बाई तंबाखू.
या माणसाचं एवढं चांगलं गाणं ऐकून अवघ्या महाराष्ट्राने जो ट्रेंड फॉलो केला, म्हणलं आपणच काहून मागं राहावं म्हणून मी पण दोन चार फोटो बनवले आणि निघालो ड्युटीवर जायला. ड्युटीवर जसं आलो तसं आमचे डॉक्टर साहेब म्हणे की आपल्याला गाडी घेऊन जाणं लागतं म्हणे एकदा गॅरेजला, कारण उंदरानं गाडीचं कामच काढलं होतं. आज आम्ही गाडी तिसऱ्यांदा गॅरेजला आणली होती, कारण उंदीर मामानं आमचे पहिल्या वेळेस तर शिटगिट गायबच करून टाकली होती म्हणा, बंद कुतरडून टाकले होते आणि त्याच्यामुळं आमच्या गाडीत घुसलं होतं पाणी, म्हणून आम्ही हे डॅम्पिंग लावायला आलो होतो. आता जाळी तरी एवढी शिकच आहे, पण याच्यातून ते उंदीर घुसून शिटाची वाट लावून आला. तर आम्ही घेतली आता गाडी पुन्हा असेंबल करून, तर निघतोय आता आम्ही घरी जाण्यासाठी. मी तर चाललोय आता घराकडं, तुम्ही पण घ्या तेवढं जाता आता फॉलोचं बटन दाबून आणि लाईक करून. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओ.
अधूरी सौरभ दी एक पल भी अब तो सहनी नहीं जुदाई.
मेरा यार दिलदार बड़ा सोहना, मैं देखूं बार बार इसको.
मेरा यार दिलदार बड़ा सोहना, मैं दे दूं सारा प्यार.